नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. गेल्या भागात आपण पाहिलं 2 वर्ष इंजिनिअरिंगचे कसे काढले. आता तिसऱ्या वर्षाला सुरुवात झाली, पण त्याआधी 2 मासलेवाईक उदाहरणं जरूर लक्षात घ्या, ज्यामुळे करिअरची ग्रोथ खूप छान झाली. त्यातला पहिला मासला होता तो फर्स्ट इयरचा. फर्स्ट इयरला आम्हाला इंग्रजी शिकवायला मिसेस भगत यायच्या. 40च्या या बाई अतिशय व्यवस्थित शिकवणाऱ्या होत्या आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की इंग्रजीत बोलायला बिलकुल घाबरू नका, काय वाटेल ते होऊ दे, चुका होऊ दे, पण तुम्ही बोलायचं. आता आम्ही त्यांना गमतीने पुअर लिटल रिच गर्ल म्हणायचो, तो भाग वेगळा, कारण त्या अगदी क्लासरूमच्या बाजूला खेटून कारनी उतरायच्या आणि मग निव्वळ 4 पायऱ्या चढून कपाळावरचा घाम त्यांच्या छोट्याशा रुमालानी काय बाई त्रास आहे असं म्हणून टिपायच्या आणि मग वर्गात एंट्री घ्यायच्या. एकदा इंटरनल टेस्ट झाल्यानंतर मी त्यांना हिंमत करून विचारलं, madam better you tell us the internal marks. त्याबरोबर त्या म्हणाल्या, are you threatening me? म्हटलं, ma'am, how can I have such an intention? I can never threaten you, you are our teacher. मग त्या हसून म्हणाल्या, if you start the sentence with better, that means it's a threat. Better you do it or face the consequences. बापरे, मला हे माहितीच नव्हतं. आणि अशा कितीतरी आमच्या चुका मॅडमनी बघता बघता हसत खेळत दुरुस्त केल्यात. आता हा इंग्रजीचा पार्ट नंतर कसा कामास आला हेही सांगतो. आम्हाला कन्सल्टन्सी कॉलेजमध्ये शिकवताना करावी लागायची, म्हणजे आनंदाने करायचो, त्यात 4 पैसे पण मिळतात ना. परंतु सगळ्यात कठीण भाग होता त्यातला की क्लायंटच्या मर्जीप्रमाणे आणि टेक्निकली साऊंड असा रिपोर्ट द्यायचा. त्यासाठी तुमचं इंग्रजीवर प्रभुत्व असणं फार गरजेचं होतं. आणि तेव्हा मला या मॅडमची कायम आठवण यायची. प्रेसी रायटिंग, ॲक्टिव्ह पॅसिव्ह. अहो, काही आमच्या PhD विद्यार्थ्यांना सुरतच्या ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस मधला फरक कळायचा नाही. सरळ PhD किंवा MTech थिसिसमध्ये लिहायचे, I have done this, I have tested. मग मी त्यांना सांगायचो, शहाण्यांनो, it is not you, it is team work, it is done, it is done by us, you and your guide. आणि यासाठी मी मॅडम भगतना नेहमीच thanks देईन. दुसरी आठवण आहे पुन्हा फर्स्ट इयरचीच सेकंड सेमेस्टरची वर्कशॉपची. तेव्हा मी 37 किलो वजनाचा एक छोटासा मुलगा होतो, 5 फूट 1 इंच हाईट, आणि वर्कशॉपमध्ये आम्हाला स्मिथीच्या जॉबवर कसून घणाघाती हातोडा एक वार करायचा होता.
तो जड स्लीज हॅमर त्यावर घणाघाती घाव घालायचा पीसवर स्टीलच्या, तेव्हा कुठे त्याच्यात थोडा थोडा फरक होईल. आणि माझ्याच्यानी तो हातोडा पहिल्यांदा उचलायलाच त्रास झाला. कसाबसा त्याच्यावरती मी तो हाणायचो, पण ते काही इनफ नव्हतं. शेवटी त्या वर्कशॉपमधल्या अटेंडंटला दया आली, तो माझ्या मदतीला आला. त्याने घणाघणा घाव घातले आणि माझा जॉब त्यांनीच 90% पूर्ण केला. फक्त जाताना तो काय म्हणाला ते मला बोचलं, काय ही मुलं आजकालची इंजिनिअरिंगला येत आहेत आणि हा म्हणे सिव्हिल इंजिनियर, अरे साईटवर गेला तर वाऱ्याने उडून जाईल, काम तर दूरची गोष्ट राहिली. आणि खरंच थर्ड इयरला आल्यानंतर लक्षात आलं, आता आपण आपल्या फिजिकवरती काहीतरी करायला पाहिजे. तोपर्यंत मी 10-12 किलोमीटर सायकलनी जायचो, फिरायचो, रोमन रिंगवर लटकायचो. पण थर्ड इयरपासनं रेग्युलर जिम जॉईन केली आणि पाहता पाहता एका वर्षात माझं वजन 37 वरून 46 किलोवर आलं आणि रोमन रिंग सोडल्यामुळे उंचीही 5 फूट 1 वरून 5 फूट 5-5 वर आली. मला फार आनंद झाला. अहो, मी आता एक ॲव्हरेज सिव्हिल इंजिनियर होऊ घातलं होतं आणि त्याच्यामुळे जो कॉन्फिडन्स येतो ना, तो वेगळाच असतो. आता थर्ड इयरची पहिल्या सेमिस्टरची परीक्षा संपली आणि मग माझे काका, दुसरे काका जे इरिगेशनमध्ये मेकॅनिकल इंजिनियर होते, त्यांनी मला ऑफर दिली, तुला सिव्हिल इंजिनियर व्हायचंय ना, चल ये माझ्या साईटवर. आणि ते मला अकोल्याजवळच्या महान डॅमच्या साईटवर घेऊन गेले. तिथे त्यांचं गेट इरेक्शनचं काम होतं. पहिल्याच दिवशी त्यांनी मला सांगितलं, डॅमच्या मागे एक स्पिलवे असतो उताराचा, 200 फूट उंच होता तो, आणि त्या स्पिलवेच्या मागून एक अतिशय चिंचोळा कॅटवॉक जात होता. त्या कॅटवॉकची खासियत अशी होती की खाली 150 फूट खोल खाई, हाताला धरायला 2 फक्त स्टील रिइन्फोर्समेंटचे बार आणि साधारण 1.5 फूट वाईड असा तो कॅटवॉक होता. त्यांनी मला सांगितलं, ये माझ्या मागोमाग, आपल्याला धरणाच्या दुसऱ्या बाजूला जायचंय. आणि माझी पंढरी घाबरली हो. या कॅटवॉक वरून जाताना खाली आपण पडलो तर 150 फुटाचा तो खोल खड्डा बघूनच कसं तरी झालं. काकाला कळलं, तो लगेच मागे वळला आणि त्यांनी सांगितलं, तुला सिव्हिल इंजिनियर व्हायचंय ना, मग डेप्थ आणि हाईट याची भीती पहिले सोड, काही होत नाही तुला. अरे जीवाची भीती प्रत्येकाला असते, चल पुढे पाऊल टाक, ये. आमच्या वेळेला तर हे कठडे पण नव्हते, आम्ही बिना कठड्याचे जायचो. आमच्या बायकांना माहित पण नाही की आम्ही एवढी जीवाची जोखीम धरून रोज जाणं येणं करत होतो, चल ये. आणि मग मी हिंमत करून 2-3 पावलं टाकले, भीड चेपली आणि तो कॅटवॉक संपता संपता माझ्या लक्षात आलं, अरे मला कॉन्फिडन्स आला. मग मी पुन्हा मुद्दाम दोनदा तो जाऊन येऊन पार केला. माझ्या काकांनी हाईट आणि खोली यांची भीती अशा पद्धतीने माझ्यातनं पूर्णपणे घालवली. त्याचा फायदा काय झाला, प्रोफेसर असताना मी जेव्हा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या साईटवर घेऊन जायचो ना, तेव्हा मी लिलया खालीवर जायचो आणि विद्यार्थ्यांना माझ्या मागोमाग यायला भाग पाडायचो. एवढंच काय, ट्रान्समिशन लाईन टॉवर, ऑल इंडिया रेडिओची TV towers याच्यावर 40-40 मीटर वर चढून आम्ही इन्स्पेक्शन केलेले आहेत. आणि माझ्यामुळे मग इतरांनाही चढावं लागलं आणि त्यांनाही कन्सल्टन्सीत इंटरेस्ट तयार झाला. आता हा एक भाग झाला. नंतर मजा काय झाली की जेव्हा मी त्या डॅम साईटवरून 15 दिवसांनी परत सुट्टी संपली म्हणून जायला निघालो, तेव्हा त्याच्या आदल्या दिवशी मला माझ्या काकाच्या कलिग्सनी पार्टी दिली. पार्टीचं कारण मोठं इंटरेस्टिंग होतं. अहो, प्रत्येक एम्प्लॉईचा त्याच्या साहेबावर राग असतो. माझा काका ज्युनियर इंजिनियर, ते कलिगही ज्युनियर इंजिनियर, त्यांचा साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. आणि आदल्या दिवशी आमची क्रिकेटची मॅच होती. आम्ही इंजिनियर विरुद्ध गावातले लोक. आणि त्या क्रिकेट मॅचमध्ये झालं काय, मी अतिशय यंग, चपळ, त्यामुळे पहिला रन घेतला आणि दुसरा मी कुठेही न बघता पुन्हा मागे वळून दुसरा रन घेतला. यामुळे माझ्याबरोबर ओपनिंगला त्यांचे जे साहेब आले होते ना, त्यांची गोची झाली. ते 40चे, ते धावू शकले नाही आणि दुसरा रन घेताना ते रनआउट झाले. त्यामुळे एकही बॉल न खेळता शून्यावरती आउट झाले. याचा माझ्या काकाला आणि त्याच्या कलिग्सला अतिशय आनंद झाला. आणि नंतर मी 20 रन काढून आमच्या टीमला जिंकवून दिले. याबद्दल त्यांनी मला पार्टी दिली. आणि पार्टी काय होती, कोंबडीचा रस्सा. अहो, मी आयुष्यात पहिल्यांदा कोंबडीचा रस्सा खाल्ला. मग त्यावर काकांनी सांगितले की तुला साईटवर असं खावं लागेल तर तू खरा सिव्हिल इंजिनियर. आवडीने खाल्ला. आणि सकाळी आम्ही उठायच्या आधीच दारावरती 8-10 गावकऱ्यांचा खूप मोठा टकटकीचा आवाज आणि कल्ला, दार उघडा लवकर, दार उघडा लवकर. आम्हाला कळे ना काय गौड बंगाल आहे. काकांनी दरवाजा उघडला आणि ते आम्हाला जिवंत बघून आनंदाने म्हणाले, चला पाटील साहेब, तुम्ही जिवंत आहात, तुमचा पुतणे जिवंत आहे, आता चहा टाका. आम्ही खुश झालो. अरे पण काय प्रकरण काय आहे ते तर सांगाल. तेव्हा गावकऱ्यांनी सांगितलं, अहो तुम्हाला जी कोंबडी दिली होती ना रश्श्यासाठी आणि जेवणासाठी, त्या कोंबडी बरोबरचे 8-9 कोंबड्या कोंबडी रात्रभरात काहीतरी विष बाधा होऊन गेले. त्यामुळे आम्ही धावत पळत सकाळी आलो बघायला की तुम्हाला विष बाधा होऊन तुम्ही तर काय हॉस्पिटलमध्ये तर नाही जात ना, तुम्ही चंगे आहात, व्यवस्थित आहात, आमचा जीव भांड्यात पडला. पण आता आम्ही 8-9 किलोमीटर एवढ्या दुरून सकाळी चालत आलोय, आम्हाला चहा नाश्ता द्या. त्यामुळे काकांनी चहा नाश्ता देऊन त्यांची बोळवण केली आणि वर सांगितलं, आम्हा काका पुतण्यांची आतडी आहेत ना, स्टील लाइनिंगची आहे, काही काळजी करू नका, बिनघोर जा. साईटवरचा अनुभव घेऊन घरी आलो आणि वडिलांना विचारलं. त्यावेळी रिझल्ट लागलेला असेल. वडिलांना विचारलं रिझल्ट लागलाय का? तर त्यांनी मला अतिशय गंभीरपणे सांगितलं, हो लागला, पण तू नापास झाला. नापास? आणि मी कसं शक्य आहे? मी वडिलांना म्हटलं, दादा म्हणायचो, अहो दादा माझे सगळे पेपर चांगले गेलेत, नापास होण्याचा काही चान्सच नाहीये. त्यांनी मला पेपर दाखवला, त्यात 5व्या सेमिस्टरमध्ये माझा रोल नंबर 19 नव्हता. मी हसायला लागलो. अहो दादा, मी 5व्या नाही 6व्या सेमिस्टरला आहे, माझा नंबर 19 या हिच्यात शक्यच नाहीये, कारण 6व्याचा रिझल्ट लागायचा आहे.
ते म्हणाले, अरे पण तुझी तिसऱ्या वर्षाची पहिली सेमिस्टर म्हणजे पाचवा नाही का? मग त्यांना मी समजावून सांगितलं की आमच्या VNIT तेव्हा अशी पद्धत होती की प्रत्येक वर्षी अर्ध्या विद्यार्थ्यांना ऑड सेमिस्टरला टाकायचे आणि अर्ध्या विद्यार्थ्यांना इव्हन. म्हणजे अर्धे विद्यार्थी पाचव्या सेमिस्टरला पहिल्यांदा जातील, त्याच वेळेला अर्धे विद्यार्थी सहाव्याला जातील. मग सहाव्या सेमिस्टरचे विद्यार्थी नंतर पाचव्याला जातील आणि पाचवीचे सहाव्याला जातील. हे वडिलांना माहीत नव्हतं. त्यामुळे घरी आणि आजूबाजूला मी नापास झालो यामुळे काही जणांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या. पण मी जेव्हा 2 दिवसांनी रिझल्ट लागला तेव्हा सगळ्यांना दाखवून दिलं की सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये माझ्या ब्रँचमध्ये मी त्या सेमेस्टरला पहिला आलेलो होतो. मग काय, ज्या शेजार पाजाऱ्यांनी नावं ठेवली त्यांनी पेढे मागितले, तेव्हा मी त्यांना त्यांचीच वाक्य ऐकवली, अहो मी कसला पास होतोय, मी तर अंबाझरीमध्ये क्लासेस बुडवून फिरायला नव्हतो का जात, त्यामुळे मी काही तुम्हाला पेढे देणार नाही. तर ही अशी मजा पास नापास होण्याची ती पण अनुभवली, तेही नापास न होता. आणि याच्यानंतर काय मजा येत होती की आम्हाला थर्ड इयरला सर्व्हेइंग सब्जेक्ट होता आणि त्यासाठी तो ग्रुप टास्क होता. म्हणून हॉस्टेलवर जाऊन संध्याकाळी जायचं आणि मध्यरात्रीपर्यंत ते ड्रॉइंग वर्क कंप्लीट करायचं, त्याला 3-4 दिवस लागतात. तर आम्ही हॉस्टेलवर जायला लागलो. पहिल्या दिवशी मध्यरात्री 2 वाजता आल्यावर आई वडिलांनी सांगितलं, असा रात्री येऊ नको, त्यापेक्षा रात्री तिथेच राहा, सकाळी ये. आणि मग हॉस्टेल लाईफ काय आहे ते एन्जॉय करायला सुरुवात केली. आणि ड्रॉइंग शीट काढता काढता आम्हाला सकाळी काय फायदा व्हायचा, छानपैकी सकाळी फ्रेंच टोस्ट, आमलेट हा नाश्ता मेसमध्ये मिळायला लागायचा. आमच्यासाठी ते नवीन होता, त्यामुळे आवडीने खायचो. आणि त्याच्या बदल्यात वेगवेगळी गाणी म्हणत एन्जॉय करत ड्रॉइंग वर्कही कंप्लीट करायचो. आणि हो, तेव्हा आर्किटेक्चरचे काही विद्यार्थी होते. त्यातला एक विद्यार्थी डिबेटमध्ये एवढा पॉवरफुल होता, मला आठवतं त्यांनी आम्हा 7 जणांना लिलया तटवलं होतं. विषय काय होता, तुम्हाला गंमत वाटेल, याच्यात काही जातीचं आणायचं नाही किंवा पोटजातीचे आणायचं नाही, एक अकॅडमिक एक्सरसाइज म्हणून सांगतोय की तो होता कोकणस्थ आणि त्यांनी सांगितलं की जगात महाराष्ट्रात जेवढे काही चांगले लोक झाले, लोकोत्तर नेते झाले, ते सगळे कोकणस्थ होते. आणि अर्थातच त्यात फडके, सावरकर, टिळक हे सगळे आलेच. आणि आमच्या देशस्थांना त्यात काही कळेना की आमचा कोण लीडर, तर तेवढे अहो तुमचा एकच लोकनायक अणे आणि तोही फुस तुमच्या भागात. आणि आमची त्रिधा तिरपीट उडाली. तर आर्किटेक्चरमध्ये किंवा इतर बॅचमेट्समध्ये असे वेगवेगळे डिबेट्स व्हायचे. आम्हाला कोणाला त्याचं काही वाईट वाटायचं नाही, रागही यायचा नाही. परंतु एक माणूस 10 जणांना भारी पडू शकतो हे हॉस्टेलमध्ये पाहिलं होतं. तसंच आमचे आर्किटेक्चरचे विद्यार्थी बॅचमेट्स यांची एक मजा होती. तेव्हा नाटकात काम केल्यामुळे आमची नाटकातल्या आर्किटेक्चरच्या मुलींशी ओळख झाली होती आणि मुलांशी तर होतीच. तर त्या मुलींनी आम्हाला सांगितलं की जेव्हा एक महिना आधी आमची असाइनमेंट आम्हाला देतात की एक महिन्याने समजा एक ऑडिटोरियम डिझाईन करायचं आहे, तर आम्ही मुली एक महिना आधी काम सुरू करतो, इमानदारीत रोज थोडं थोडं करत शेवटी थोडं काम वाढवून महिन्याभरात कंप्लीट करतो आणि आम्हाला जेमतेम फर्स्ट क्लासचे मार्क्स मिळतात. आणि ही मुलं, या मुलांबद्दल काही विचारू नका हॉस्टेलच्या. अहो ते काय करतात, पहिले 20 दिवस नुसत्या टवाळक्या करतात, इकडे तिकडे जातात, आमचं ड्रॉइंग बघतात, आमचे असाइनमेंट बघतात, त्यातल्या चुका सांगतात. आणि यांनी 20 दिवस पहिले हातही लावलेला नसतो. 20 दिवसानंतर यांच्यात काय भूत संचारतं की ते कामाला लागतात. आणि हे एवढे टॅलेंटेड आणि गिफ्टेड असतात की शेवटल्या 3-4 दिवसात असं काही डिझाईन फिनिश करून सांगतात, लावतात की प्रोफेसर्स त्यांना नंबर 1चं ग्रेडिंग देतात आणि आमची जळवणूक होते. तर असे हे टॅलेंटेड विद्यार्थी हॉस्टेलमधले पाहिल्यानंतर वाटतं, हो हॉस्टेल किती मजेशीर आहे आणि त्याच्यातले अनुभव किती मस्त आहे. हे करता करता फोर्थ इयरला आणि फायनल इयरला माझ्या वाट्याला काय आलं, मी कायम नंतर पहिला, त्यामुळे अलिखित नियम होता, जो पहिला येणार त्यांनी सगळे असाइनमेंट्स पहिले कंप्लीट करायच्या आणि त्याच्या घरी त्याचे मित्र वर्गातले येऊन ते कॉपी करणार. त्यामुळे नागपूरला माझ्या घरी समजा 10 दिवसांनी असाइनमेंट द्यायची आहे तर मला 5च दिवसात ती कंप्लीट करावी लागायची. आणि पुढचे 4 दिवस माझे मित्र माझ्या घरी येऊन माझीच कॉपी करून माझ्याच आईच्या हातचा चहा नाश्ता करून वर मला नावं ठेवायचे. काय हेमंत, केवढी लांबलचक लिहिली आहे, एवढं पानं लिहायची गरज काय होती? मग मी चिडायचो, नालायकांनो, तुम्हाला फक्त आयती कॉपी करायची आहे असाइनमेंट, मला नावं ठेवतात, माझ्या आईच्या हातचा खातात आणि वर मला शिव्या देतात, उद्यापासून येऊ नका, बंद. मग ते म्हणायचे नाही नाही, आम्ही गमतीने म्हटलं, असं काही नाही आहे. मग याच्यामुळे कळलं की फायनल इयर आणि फोर्थ इयरला स्वतः असाइनमेंट केल्यामुळे मैत्री सुद्धा घट्ट होते. फायनल इयरला असताना एक मजा झाली. आम्हाला फायनल इयरला प्रोजेक्ट कॉम्प्युटर बेस तेव्हा नवीन होता, त्यामुळे फोरट्रान 4 शिकलो. त्यानंतर त्याच्या पुढच्या सेमिस्टरला आम्हाला तो कॉम्प्युटर प्रोग्राम रन करायला TIFR मुंबईला जावं लागलं. तर एक आठवडा TIFR Mumbai, एक आठवडा फायनल इयरचं नाटक, असे 2 आठवडे सलग क्लासेस केले नाहीत. आणि त्यानंतर लगेच इंटरनल परीक्षा होती. त्या परीक्षेत माझ्या आवडत्या थिअरी ऑफ स्ट्रक्चर विषयात मला 10 पैकी 2च मार्क्स मिळाले आणि माझा चेहरा पडला. पण आमचे मसे सर, त्यांना माहीत होतं की माझा कायम पहिला नंबर येतो. त्यांनी पूर्ण वर्गात सांगितलं, आज जरी हेमंतला कधी नव्हे त्यात 10 पैकी 2 मिळाले, मला खात्री आहे फायनल परीक्षेला तो पुन्हा पहिल्या नंबरवर चांगला दणकून मार्क्स मिळवून पास होणार आहे आणि मेरिट राखणार आहे. काय त्यांचा कॉन्फिडन्स. आणि खरंच त्यामुळे सेंड ऑफच्या दिवशी आम्ही जेव्हा एकमेकांना फिशपॉन्ड द्यायचो तेव्हा मीच मला फिशपॉन्ड दिला होता. त्यावेळेला देवानंदचा एक सिनेमा चालू होता, शरीफ बदमाश. त्यात एक गाणं होतं, ना खिडकी ना झरोखा, मिलते ही मगर मौका, दे जाऊंगा मैं धोखा, सब देखते रह जाएंगे, बनके हवा का झोंका, मैं निकल जाऊंगा. तो फिश पॉन्ड मी माझ्यावर असा केला की क्लास ना करूंगा, ड्रामा भी रचूंगा, सब में पार्ट लूंगा, सब देखते रह जाएंगे, बनके मेरिट का झोंका, मैं निकल जाऊंगा, मैं निकल जाऊंगा. आणि खरंच पहिल्या आणि माझ्या नंतरच्या दुसऱ्यात 56 मार्काचा फरक होता आणि मी आनंदाने कॉलेजमधून डिग्री घेऊन बाहेर निघालो. मंडळी, ही माझ्या VNITतल्या 5 वर्षांची गाथा आहे. अजून त्यातले गमती जमती पुढच्या भागात मी सांगणार आहे. तर आमच्या गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या यूट्यूबला भेट द्यायला विसरू नका आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा.